लोणंद नगरपंचायत हद्दीतील मिळकतधारकांना कळवण्यात येते की आपणाकडे असणारी मालमत्तेची घरपट्टी व पाणीपट्टीची रक्कम त्वरित भरून घ्यावी, अन्यथा आपले पाणी कनेक्शन बंद करण्यात येईल व सदर बंद केलेले कनेक्शन परस्पर जोडून घेतल्यास त्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. तसेच थकबाकीदारांची यादी शहरातील चौकात प्रसिद्ध केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तरी आपली घरपट्टी व पाणीपट्टीचा भरणा करून नगरपंचायतीस सहकार्य करावे. मुख्याधिकारी, लोणंद नगरपंचायत, लोणंद.
आमच्या Khabar gavakdchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.